ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष असलेल्या सीमा आहुजा आणि व्यापारी महेश आहुजा यांनी शेकडो कार्यकर्त्यांसहित मुंबई या ठिकाणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलाय. त्यामुळे उल्हासनगर शहरात काँग्रेसची ताकद वाढेल अशी अपेक्षा रोहित साळवे यांनी व्यक्त केली आहे.
बघा, एकंदरीत मागच्या काही वर्षापासून ज्या पद्धतीने राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाने जी उभारी घेतली आहे आणि सन्माननीय आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी मागच्या 3 वर्षात पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून एक प्रकारे जो वातावरण निर्मिती केलेला आहे, त्यामुळे काँग्रेसमध्ये उल्हासनगर असेल, आजूबाजूला सगळीकडे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू आहे. आज पण आम्हाला मोठा आनंद आहे की सीमा आहुजा मॅडम जी आहेत ते खूप ॲक्टिव्ह आहेत, महिला अध्यक्षाचा त्यांनी काम केलेलं आहे, राजकीय त्यांना अनुभव आहे आणि आमचे मित्र महेशजी जी आहे त्यांचा फॅमिली पूर्ण परिवार एक प्रतिष्ठित उल्हासनगरचा परिवार म्हणून ज्यांना सगळेजण ओळखतात आणि त्याचसोबत त्यांच्या माताजी पण नगरसेविका राहिलेल्या आहेत. म्हणजे असं एक चांगला हे आम्हाला उल्हासनगरमध्ये एक चांगली ताकद उल्हासनगर काँग्रेसला यांच्या माध्यमातून भेटणार हे मला नक्की ठाऊक आहे. आणि मॅडमला आम्ही सोबत मिळून नक्कीच उल्हासनगर काँग्रेसचा ताकद वाढवू आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मी आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सीमा आहुजा यांचे सासरे हे काँग्रेस पदाधिकारी आणि नगरसेवक राहून गेलेत. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही पुन्हा काँग्रेसमध्ये घर वापसी करत असल्याचं सीमा आहुजा यांनी सांगितलंय.
माझा नमस्कार. प्रवेश करण्यामागे कारण असं आहे की मी माझ्या घरी परतली आहे. मला माझ्या घरात आल्या वाटते, माझ्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासरे हे काँग्रेसमध्ये समाजसेवा करत होते. त्यांची काही जे स्वप्न राहिलेली आहेत, त्यांना जो समाजासाठी जो करायचा भाग होता तो मला पूर्ण करायचा आहे आणि तो मी यशस्वीपणे पूर्ण इथे राहून करू शकते याची मला पूर्ण खात्री आहे.
हमारे कांग्रेस पार्टी में उनका सीमा आहुजा आज कांग्रेस पार्टी में उनका प्रवेश हुआ है और एक बड़ी तादाद में उनके साथ कई कार्यकर्ताओं ने आज कांग्रेस पार्टी में उनका प्रवेश हुआ है। कांग्रेस पार्टी ये सर्वसामान्य गोर गरीब की पार्टी है, सब धर्म जाति को मानने वाली पार्टी है, छोटे व्यापारी को न्याय देने वाली पार्टी है और हमारा उल्हासनगर ये छोटे व्यापारियों का शहर है और आज व्यापारी जिस तरह से परेशान है बीजेपी के राज में, इसलिए सिंधी जो हमारा समूह है उन सब लोगों को न्याय देने के लिए आज सीमा आहुजा ने कांग्रेस में प्रवेश किया है, उनको हम स्वागत करते हैं।
दरम्यान अनेक वर्षांपासून महेश आहुजा आणि सीमा आहुजा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि कलानी कुटुंबाशी एकनिष्ठ होत्या. परंतु विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहुजा कुटुंबाने काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.